पत्रकार बांधव, आमच्या ज्या काही अडचणी समस्या आहेत, मी आपला प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री महोदयांकडे दादा सांगतील, पण आम्ही सगळेजण मिळून जे काही आमच्याकडून शक्य आहे ते सगळं करायचा प्रयत्न करेल, एवढाच शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपण माझ्यासारख्या सामान्य माणसाला, सामान्य युवकाला या ठिकाणी बोलवलं, सन्मान किंवा कार्यक्रमाला येण्यायोग्य समजलं, आपल्याला मनापासून धन्यवाद. आपलं संघटनेचं कार्य असंच पुढे जावं आणि माने सरांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देईन. माने सर, अनेक संकटामध्ये तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहिलात, इथून पुढेही असंच आपला आशीर्वाद पाठीशी राहू द्या एवढंच या ठिकाणी सांगेन. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊन थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला काही चिठ्ठी आली नाही तर मी संपलो.